नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तुमची गाडी हरवली आहे का? चोरीला गेली आहे का? विसरली आहे का? होय मित्रांनो, अलीकडं दुचाकी मोटरसायकल चोरीस जाण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये गेल्या 8 दिवसापासून अहमदपूर शहरातील सावरकर पुतळ्याच्या पाठीमागे एक गाडी मागच्या 8 दिवसापासून उभी केलेली DDM news चॅनलच्या दृष्टीस पडलेली आहे. ही गाडी कदाचित कुणी विसरून गेलेली असू शकते किंवा हरवलेली असू शकते किंवा चोरीला गेलेलीसुद्धा असू शकते. जर ही गाडी कुणाची असेल तर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन शहानिशा करावी. गाडीचा नंबर आहे MH 24 Y 1927. Bajaj कंपनीची डिस्कवर गाडी आहे. ही गेल्या 8 दिवसापासून सलीम बॅटरी अस्लम पाटे मोपिंगच्या शेजारी सावरकर पुतळ्याच्या बाजूस उभी केलेली आहे. ती आम्हाला दिसून आल्यामुळे आम्ही आमचे कर्तव्य म्हणून जनतेच्या माहितीसाठी ही न्यूज आपल्यापर्यंत पोहोचावी म्हणून DDM news चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत आहोत. धन्यवाद.